नमस्कार, मी तन्मय केतकर. आज आपण FSI आणि TDR या दोन महत्त्वाच्या संकल्पनांची थोडक्यात माहिती घेऊया. ज्यांची घरं आहेत किंवा ज्यांना घर घ्यायचं आहे किंवा ज्यांना एकंदर मालमत्ता क्षेत्रात रस आहे त्यांना FSI आणि TDR ह्या बाबी माहिती असतातच. त्याशिवाय सुद्धा आपल्या सर्वसामान्य लोकांना सुद्धा बातम्या, मासिका, विविध प्रकल्पांच्या जाहिराती याद्वारे FSI आणि TDR ह्या दोन संकल्पना सतत आपल्या कानावर पडत असतात. तर FSI आणि TDR म्हणजे नक्की आहे काय? सर्वप्रथम आपण FSI म्हणजे काय ते पाहूया. FSI म्हणजे एखाद्या जमिनीच्या तुकड्यावर प्रचलित नियमानुसार किती क्षेत्रफळाचं बांधकाम करायला परवानगी आहे त्याला FSI म्हटलं जातं. ते साधारणतः आपण एक FSI, दोन FSI असं जेव्हा ऐकतो तेव्हा समजा एखाद्या जमिनीच्या तुकड्याचं क्षेत्रफळ 100 फूट आहे आणि तिथे जर एक FSI असेल तर त्याच्यावर 100 फुटाचं बांधकाम करता येईल. मात्र तिथे जर दोन FSI असेल तर तिथे 200 फुटाचं बांधकाम करता येईल. असा तो एक FSI आणि दोन FSIचा अर्थ आपण लक्षात घ्यायला हवा. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे TDR. TDRचा फुल फॉर्म असा आहे की ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट्स. त्याला मराठीमध्ये उडते चटई क्षेत्र किंवा हस्तांतरणीय विकास हक्क असं म्हटलं जातं. तर TDR येतात कुठून? तर जेव्हा एखादी जागा शासन अधिग्रहित करते, एखादी जागा जेव्हा रिझर्व्ह होते किंवा एखादी जागा जेव्हा शासनाला हस्तांतरित केली जाते तेव्हा त्या जागेच्या बदल्यात त्या जागा मालकाला TDR देण्यात येतो. TDR म्हणजे थोडक्यात जी जागा अधिग्रहित केली गेली त्याच्याकरता मंजूर FSI. म्हणजे समजा 100 फुटाचा जमिनीचा तुकडा शासनाने अधिग्रहित केला आणि तिथे जर प्रचलित FSI 1 असेल तर शासनाकडनं त्या जागा मालकाला 100 फुटाचा TDR मिळतो. मग तो TDR आपण खुल्या बाजारात विक्री करू शकतो किंवा आपल्या इतर मिळकतींवर तो TDR वापरून वाढीव बांधकाम करू शकतो. आज आपण FSI आणि TDR याची थोडक्यात माहिती घेतली. दिनांक 17 सप्टेंबर 2016 रोजी लोकसत्तात माझा याच विषयावरचा लेख आलेला आहे. ज्यांना अधिक माहिती हवी असेल त्यांनी तो लेख अवश्य वाचा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.